नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमाबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे मित्रांनो. राज्य सरकारने नुकतंच नऊ मे रोजी प्रधानमंत्री पीक विमाच्या सुधारित पीक विमा योजनाचा जो जे आर ए शासन निर्णय तो प्रसिद्ध केलेला आहे मित्रांनो. तर आणि त्या जे आरमध्ये म्हटलेलं आहे की सुधारित जी पीक विमा आहे तर ती पीक विमा आता येणारा जो सीझन आहे तर त्या सीझनपासून लागू करण्यात येणार आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्वी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपया भरून हा योजनेचा लाभ मिळत होता, परंतु आता तुम्हाला काहीतरी ठराविक जी रक्कम असेल दोन टक्के, दीड टक्के किंवा पाच टक्के तर ती अशी रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा जो भ्रष्टाचार होता तर त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी राज्य सरकारने हा जो पाऊल आहे तो उचललेला आहे मित्रांनो. त्यामुळे सुधारित पीक विमा योजना राज्यात लागू करण्याचं जे राज्य सरकारचं ध्येय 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 किंवा धोरण आहे तर हे यामागचं आहे मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण माहिती आणि सोप्या पद्धतीने डिटेल्स मी सांगणार आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना सुधारित योजनेबाबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी शेतकरी मित्रांनो, हा तो जे आर ए सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत राज्य सरकारने आज जे आर प्रसिद्ध केलेला आहे मित्रांनो. जी एक रुपयाची पीक विमा योजना होती तर ती पीक विमा योजनेमध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत मित्रांनो. चला तर काय बदल करण्यात आलेले आहेत जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली प्रधानमंत्री पीक विमा योजना आता अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने सुधारित करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी ही सुधारित पीक विमा योजना राबवण्यास राज्य सरकारने नुकतीच मान्यता दिली आहे आणि या नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांना विमा संरक्षण अधिक सक्षम पद्धतीने मिळेल, मात्र त्यासाठी काही अटी आणि सहभाग आवश्यक असणे सुद्धा गरजेचं आहे. आता सुधारित पीक विमा कशा पद्धतीने असणार आहे तर महाराष्ट्र सरकारनं सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात राज्य सरकारने एक जी आर सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी पाच टक्के योगदान दिलं आहे. या संदर्भातील शासन निर्णयामध्ये या गोष्टींची तरतूद करण्यात आलेली आहे, जो नऊ मे रोजी जे आर प्रसिद्ध करण्यात आला होता मित्रांनो. त्या जे आरची पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक लावून देईल, तो जे आर तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता शेतकरी मित्रांनो. आता या नवीन सुधारित पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा कशा पद्धतीने असणार आहे तर या नव्या सुधारित योजनेत महत्त्वाचा बदल म्हणजे शेतकऱ्यांचा हिस्सा आता बंधनकारक करण्यात आला आहे. यापूर्वी राज्य शासन शंभर टक्के हप्त्याचे अनुदान देत होते, त्यामुळे शेतकऱ्यांकडून कोणतीही रक्कम आकारली जात नव्हती. मात्र आता या धोरणात बदल करत केंद्र शासनाच्या जे मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्यांकडून खालीलप्रमाणे हिस्से हे आकारले जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, पूर्वी प प्रधानमंत्री प जो पीक विमा योजना होता तर त्याला आपल्याला कुठलेही चार्जेस द्यावे लागत नव्हते.
जे इन्शुरन्स प्रीमियम होता तर ते प्रीमियमसाठी आपल्याला कुठलेही पैसे द्यावे लागत नाही होते. आपल्याला फक्त एक रुपया भरून प्र प्रधानमंत्री फसल विमा योजनाचा आपण लाभ घेऊ शकत होतो, परंतु आता तसं राहणार नाही. आता केंद्र सरकार आपल्याला काहीतरी ठराविक जी रक्कम आहे, मी जसं बोललो की दोन टक्के, दीड टक्के आणि पाच टक्के, तर तशा पद्धतीने आपल्याला प्रीमियम आता भरावा लागेल शेतकरी मित्रांनो. आता कशा पद्धतीने हा प्रीमियम भरावा लागणार आहे, तर खरीप हंगामासाठी तुम्हाला विम्याच्या दोन टक्का इतकी रक्कम भरावी लागेल. त्यानंतर रग्गी रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के इतका हिस्सा आकारला जाईल आणि त्यानंतर वार्षिक व्यावसायिक पिकांसाठी शेतकऱ्यांना पाच टक्के हिस्सा हा भरावा लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आता आपल्याला इन्शुरन्स जे प्रीमियम असतील तर त्या इन्शुरन्स प्रीमियमची जो जो पेमेंट असेल तर ते पेमेंट करावे लागणार होतं. पूर्वी एक रुपयामध्ये आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा मिळायचा, परंतु आता आपल्याला काहीतरी अमाऊंट जी असेल तर ती ठराविक अमाऊंट द्यावी लागेल मित्रांनो. आता पीक विम्यासाठी सरकारकडून कशा पद्धतीने अर्थसहाय्य मिळणार, तर यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा निश्चित करण्यात आला असला तरी उर्वरित रक्कम केंद्र व राज्य शासनामार्फत भरली जाईल. यामुळे शेतकऱ्यांवर संपूर्ण भार न पडता योजनेअंतर्गत संरक्षण कायम राखले जाईल. राज्य शासनाकडून दरवर्षी या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी वितरित केला जात आहे. यावर्षी विमा भागधारक शेतकऱ्यांच्या हिस्साच्या बाहेरची रक्कम राज्य व केंद्र शासन सामायिक स्वरूपात पुरवणार आहेत मित्रांनो. आता प्रधानमंत्री पीक विमा नवीन जी योजना आहे सुधारित, तर तिचे अंमलबजावणीसाठी काही नवीन धोरण तयार करण्यात आलेले, ते म्हणजे योजना अंमलबजावणीसाठी निविदा प्रक्रियेद्वारे विमा कंपन्यांची निवड केली जाणार आहे. कृषी विभाग आणि राज्य शासनाने यासाठी स्वतंत्र नियमावली तयार केली असून विमा कंपन्यांना निश्चित नियमानुसार जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. याशिवाय डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीचा वापर करून पिकाची स्थिती अचूक नोंदवली जाईल. यामुळे भरपाई देण्याच्या प्रक्रियेत पारदर्शकता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर लाभार्थी ठरणाऱ्या शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने येईल, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत पीक नोंदणी, भूमी अभिलेख सादर करणे आणि विमा हप्ता भरणे आवश्यक राहील. लाभार्थ्याची यादी स्थानिक स्तरावर तयार केली जाईल आणि या यादीला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर प्रसिद्ध करण्यात येईल. यामुळे गैरफायदा घेणाऱ्या आळा बसेल आणि खरी जे खरे गरजू शेतकरी असतील त्यांना विमा मिळेल मित्रांनो. यामध्ये शेतकऱ्यांचेही काही महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत, ते म्हणजे नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण, जसे की अवकाळी पाऊस, गारपीट, पूर, दुष्काळ यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. त्यानंतर सध्याच्या बाजारपेठेतील जोखमींपासून बचाव, म्हणजे उत्पादनात नुकसान झाल्यास आर्थिक भार कमी होतो. त्यानंतर सुलभ आणि पारदर्शक प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज, जी पी एस आधारित पाहणी, डिजिटल पेमेंट या माध्यमातून ही जी सगळी प्रोसेस आहे तर ती राबवली जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जी नवीन अपडेट आहे तर ती नवीन अपडेट आलेली शेतकरी मित्रांनो. यामध्ये आता आपल्याला काही सम इन्शुअर प्रीमियम अमाऊंट जी आहे तर ती प्रीमियम अमाऊंट ही भरावी लागेल जेव्हा तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा फॉर्म भराल तेव्हा मित्रांनो. पूर्वी एक रुपया तुम्हाला भरावा लागत होता, परंतु आता काहीतरी दोन टक्के दीड टक्के ज्या सीझनचा तुम्ही भरत असाल त्या सीझन वाईज तुम्हाला जी रक्कम असणार आहे तर ती रक्कम लागणार आहे मित्रांनो.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण अपडेट या योजनेबाबत कळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि काही तुम्हाला डाऊट येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करत जाईल मित्रांनो.